महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभा तर्फे शिवजयंती निमित्त मोठ्या उत्साहात बॉम्बे लॉज समोर आगर रोड या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा केली. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता प्रमुख पाहुणे म्हणून महादेव परदेशी यांच्या हातून श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून व पूजा करून अभिवादन करून महाआरती करण्यात आली. या ठिकाणी महाराष्ट्र प्रांतिक आघाडीच्या वतीने डीजेच्या तालावर नाचत गाजत मोठ्या उत्साहाने श्री छत्रपती शिवजयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महादेव भैया परदेशी, सोमायाताई परदेशी, राजरंग साप्ताहिक संपादक नरेंद्र चौधरी, तुषार चौधरी, प्रमोद चौधरी, आनंद चौधरी, मुकेश थोरात, सागर वाघ, अनिल चौधरी, राजेंद्र चौधरी, विजयाताई करणकाळ, रुपाली चौधरी, मनीषा राजेंद्र चौधरी, गीता चौधरी, आशा चौधरी, हेमलता चौधरी, अलका चौधरी आदी सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थित श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
निमित्ताने प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने आज बॉम्बे लॉज चौक येथे शिवाजी जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. आज तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने आज विविध कार्यक्रम सुद्धा प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने इथं घेण्यात आलेले होते. त्यांनी प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने घेतलं असलं तरी शिवाजी महाराज सतरा पगड जातींच्या बरोबर घेऊन चालले, त्याचप्रमाणे तेली प्रदेश समितीच्या वतीने सुद्धा विविध समाजाच्या घटकांना आज इथं आमंत्रित केलं आणि सर्वांनी मिळून हा उत्साहामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम पार पाडला. म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांचा उद्देश होता का सतरा पगड जातींना घेऊन ते चालले, त्याप्रमाणे तैलिक महासंघाने सुद्धा आज सर्वांना हा मान सन्मान दिलेला आहे. मी तैलिक महासंघाचे खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला त्यांच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना वंदन करण्याची संधी मिळाली. जय शिवाजी, जय भवानी.